फुल लाविलेल करता चमत्कार, जीवनात दारिद्र्य घालवित सार.
जीवनात दारिद्र्य घालविल सार, जीवनात दारिद्र्य घालविल सार.
तिला फुल लाविलेल करता चमत्कार, जीवनात दारिद्र्य घालवित सार.
जीवनात दारिद्र्य घालविल सार, जीवनात दारिद्र्य घालविल सार.
अंतकरणापासून नाक चरणा बघासून तळमळीनं धरता तिचं पायी, तळमळीनं धरता तिचं पायी. अहो तिला फुल लाविलेल करता चमत्कार, या जीवनाच दारिद्र्य घालवित सार. मग अंतकरणापासून नाक चरणाव घासून अन तळमळीन धरता तीच पायी. मग ती डोंगराची त्या मांडराची माझी काळूबाई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती मांडराची माझी काळूबाई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही.
अहो ती मांडराची माझी काळूबाई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती मांडराची माझी काळूबाई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही.
मग नका डगमगू देऊ विश्वासात माप, तिला फक्त अंतकरण लागत या साप.
तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ.
नका डगमगू देऊ विश्वासाच माप, तिला फक्त लागत अंतकरण साफ.
तिला फक्त लागत या अंतःकरण साफ, तिला फक्त लागत या अंतःकरण साफ.
जर मनोभावे केलं शेवटाला नेलं, हकेला ती धावून येई, हकेला ती धावून येई.
आणि हे खरंय, आता आल्या आल्या ज्यावेळेस देवीची मिरवणूक आम्ही बघितली, एवढं थाटामाटात वाजत गाजत सगळे असे फुल एन्जॉय मध्ये होते. त्यात अजून आमचे दोन कार्यकर्ते ऍड झाले, त्यांनी वेगळी शोभा आणली. ठेवायचा तर पूर्णपणे विश्वास ठेवावा, वरवरची भक्ती काही कामाची नाही. म्हणून सांगितलं की नका डगमगू देऊ विश्वासाचं माप, आणि तिला फक्त पाहिजे तुमचं अंतःकरण साफ. अंतःकरण साफ असेल तर अशी मनासारखी सिस्टीम लागते आणि अशा मनासारखा कार्यक्रम होतो. म्हणून अहो नका डगमगू देऊ विश्वासाचं माप, तिला पाहिजे फक्त तुमचं अंतःकरण साफ. आणि जर मनोभावे केलं आणि शेवटाला नेलं, मग हाकेला ती धावून येई. आणि ती डोंगराची ती माझी मांढरची माझी काळूबाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती मांढरची माझी काळूबाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.
अहो ती मांजराची माझी काळूबाई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती मांजराची माझी काळूबाई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही.
हो तिच्या मूर्तीला पाहून जर बोललो मनातून, मूर्तीला पाहून बोललो मनातून, ऐकते आपलं सर्व काही, ऐकते आपलं सर्व काही. अहो ती मांढलची माझी काळूबाई, अहो ती मांढलची माझी काळूबाई, कुणाचाच विश्वास तुटू देत नाही. अहो ती मांढलची माझी काळूबाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.
अहो ती मांजराची माझी काळूबाई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती मांजराची माझी काळूबाई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती मांजराची काळूबाई, कोणाचा विश्वास तुटू देत नाही.